नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. आपण आज तैवान पिंकच्या बागेत आलो आहोत आणि आज साधारणतः आपल्याला जे काय झाडांवरती तीन फळं होते ते बऱ्याच जणांचा प्रश्न होता. मागचा पण व्हिडिओ आपण त्यावरती बनवला होता. आता साधारणतः आज 27 एप्रिल आहे, टेम्परेचर पण भरपूर आहे, पण आपण फळांक जर लक्ष दिलं तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी तीन फळं होती, याची दोनची साईडची आपोआप गळून पडली. या ठिकाणी पण या ठिकाणी तीन फळं होती, ही दोनची साईडची आपोआप गळून पडली. तशी त्याचा मॅच्युरिटी येत जाईल किंवा त्याचे दिवस भरतील तसं तसं ते फळं आपोआप गळून पडते. ह्या पूर्ण झाडावरती आपण लक्ष दिलं तर आपल्याला तशाच पद्धतीची कंडिशन आपल्याला दिसून येत आहे. आपण पुढच्यासुद्धा झाडाला पाहणार आहोत. आता या झाडावरती सुद्धा पाहिल्यावरती लक्षात येत, आता इथं पहा, इथंसुद्धा ही दोन साईडची आहेत ती गळून पडलेली आहेत. वरच्या जरी पाहिलं इथं पण तशीच परिस्थिती आहे, या ठिकाणी पण तसंच आहे, या ठिकाणी पण तसंच आहे, या ठिकाणी तसंच आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर आपण बारकाईने लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला ते लक्षात येतं आहे. आणि अशाच पद्धतीने त्याचं जे काय एकदा त्याचं विशिष्ट वेळ झाली किंवा त्याची मॅच्युरिटी झाली का ते आपोआप गळून पडत असतात. या ठिकाणी पहा, आता लाईव्ह एकदम पाहिले का दोन्ही पण साईडची आपोआप काळी पडली त्या गळून पडले आणि जे मधलं फळ आहे ते मात्र आपल्याला तसंच दिसते. म्हणून आता इकडं जर पाहिलं तिकडंसुद्धा आपल्याला तशाच पद्धतीचं आहे. आणि झाडाची जर ग्रीनरी पाहिली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. ऊन पाहिलं तर आजचं टेम्परेचर साधारणतः 40, 42, 43पर्यंतचं आहे, परंतु झाडावरती कुठल्या प्रकारचा ट्रेस दिसत नाही. आणि हा ट्रेस नसल्या कारणाने आपल्याला बागेमध्ये गळतीसुद्धा कमी दिसते. अगदी 20%च्या आसपासच गळ झालेली आहे. आपण दुसऱ्या पण झाडांकडे पाहू, काही कुठं दिसते का तसा प्रकार. आणि इथे पुढे गेलो आपण, आता इथे पहा, ह्या श ह्या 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 ठिकाणीसुद्धा आता जसं जसं फळं मधलं फळं मोठं होते तसं तसं हे फळं आपल्याला जी काही साईडची फळं आहेत ते आपले गळून पडताना दिसत आहेत. याला काय आपल्याला स्पेशल माणसं लावून तोडायची वगैरे गरज भासणार नाही. आता हे थोडं मोठं आहे म्हणून याचं गळून पडलं आहे, परंतु हे जे काही वरचे आहेत आता हे थोडे आणखी बारीक आहेत, पण एक 4-5 दिवसामध्ये हे सुद्धा गळून पडणार आहेत. म्हणून अशा पद्धतीने वेळच्या वेळेस आपण बागेमध्ये चक्कर मारली आणि जर बारीक निरीक्षण केलं तर आपल्या जे काही छोटे मोठे हे असतात, अडचणी असतात ते आपल्या लक्षात येतात. उगाच त्याचा बाऊ करत बसलं तर आपल्याला त्याच्यामागचं काम वाढत राहतं आणि काम वाढलं का आपला खर्च वाढतो आहे. म्हणून खर्च आणि काम कमी करायचं असेल तर बारकाईने झाडाकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि जर आपण बारकाईने लक्ष दिलं तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होतो आणि चांगल्या पद्धतीने आपलं उत्पन्न भेटत असतं. आता इथं एक 5-6 झाडं सोडून आपण इथं पुढं आलो आहे, इथंसुद्धा अशीच परिस्थिती आहे. हे पहा, आता साईडचे जे काही फळं आहेत ते आपोआपच गळून पडलेली आहेत. असं प्रत्येक झाडाचे त्या ठिकाणी गेलं का आपल्याला दिसते. काही एक 10-15 टक्क्यापर्यंत 20 टक्क्यापर्यंत माझीसुद्धा जे काही मेन फळं आहे ते गळालं. आता मेन फळं कुठं गळाले ते तुम्हाला दाखवतात. या ठिकाणी पहा, आता हे पहा, आता इथलं जे काय आहे हे मधलं फळ गळालं आहे आणि साईडचं राहिलं आहे, परंतु हे साईडचं पण गळून जाणार आहे. परंतु ह्या झाडावरती ॲव्हरेज आपण फळं काढले तर आपल्याला एक 100, 125, 150च्या आसपास फळं तरी आपल्याला सेट होताना परत दिसत आहेत, ते मात्र निश्चित स्वरूपात गळणार नाहीत. आता या झाडावरती पूर्ण फांदीवरती लक्ष देऊ आपण.
ह्यावरती सुद्धा अशीच कंडिशन आहे. साईडचे गळून पडलेले आहेत आणि जे काही मधलं मेन फळं आहे ते मात्र आपलं अतिशय सुस्थितीमध्ये आहे. असं जर आपण पाहिलं, पूर्ण बागेत जर चक्कर मारली तर आपल्याला हीच परिस्थिती दिसते आणि हीच परिस्थिती आपण बागेमध्ये ठेवणं फार गरजेचं आहे. आता या ठिकाणची जी छोटी फांदी असते त्याच्यात मात्र आपल्याला ती कानाची फळं दिसत नाहीत, ती मात्र आपल्याला सिंगलच येताना दिसत आहेत. हे जी इथं जरी पाहिलं तर इथं पण सुद्धा सिंगल फळं आहेत, परंतु जी काही जास्त लांबची फांदी आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला हे परिस्थिती दिसते आणि ही परिस्थिती नंतरच्या काळात ओके होत असते आणि त्या पद्धतीने आपलं नियोजन करावं लागतं. तुम्ही झाडाची कंडिशन जरी पाहिली तर अतिशय हिरवागार आणि सुंदर असा बाग आहे, इतका कडक उन्हाळा असूनसुद्धा, कारण की आपल्याकडे पाणी पण आहे. पाण्याबरोबर जे काही खतांचं नियोजन असेल आणि पाण्याचं नियोजन असेल ते मात्र आपण चांगल्या पद्धतीने केलं आणि त्याचाच फायदा आपल्याला होताना दिसून येत आहे. म्हणून अशा सुंदर पद्धतीने जर बाग आली तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपली शेती अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. म्हणून दर्जेदार माल कसा निघेल याकडे शेतकऱ्यांना लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला जे काय वॉटर सोल्युबल खतं असेल त्याचा वेळोवेळी वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये मग आत्ताच्या जे काही कंडिशन आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1261 असेल, 1448 असेल, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन असेल किंवा 13-40-13 असेल, याची आलटून पलटून जे काय सोडायचे त्याचा जो काही टायमिंग असेल ते टायमिंग जर सोडलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्पन्न भेटणार आहे. काही काही ठिकाणी आता चार चार फळं पण आपल्याला सेट होताना दिसून येतात. या ठिकाणी पाहिले तर ही चारही फळं आपल्याला सेट होताना दिसून येतात. ही काय आता गळणार नाही. तर इकडे वरती जरी पाहिलं तर तशीच कंडिशन आहे. म्हणून या पद्धतीने नियोजन करा आणि येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पेरूबाग कसा उभा राहील याकडे निश्चित स्वरूपात लक्ष द्या. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.